मध्ये नोकरी केली.
चाळीसगावकर.
आपलं नाव काय?
माझं नाव उत्तम बाळू सोळशे.
बरं, अनिता राणी अमळनेरकर यांच्या तमाशामध्ये आपल्याला किती वर्ष झाले?
पेटी केलेली आहे विशाल कोळी, छत्रपती संभाजीनगर.
ताईंनी 2 वर्ष झाले तमाशा काढायला, तर 2 वर्षापासून आम्ही त्यांच्या तमाशामध्ये आहोत.
बरं, ताईंच्या तमाशात आल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
ताईच्या तमाशा आल्यानंतर आम्हाला असा अनुभव आला का असं वाटतं का त्यांचा तमाशा कायम कायम राहावा.
आणि कृष्णा कुमार उर्फ भैया, यूपीकर.
आणि सरस्वती त्यांना प्रसन्न झाली. हो, आणि त्यांनी दुसऱ्याच्या तमाशामध्ये नोकरी केली, 15-20 वर्षे नोकरी केली त्यांना, त्या नोकरीचा लाभ त्या ताईंना मिळाला आणि त्या ताईंना काय आणि 2 वर्ष झाल्यापासून त्यांना तमाशा काढला, आमच्यासारख्याला खूप आनंद वाटला,
तर मित्रांनो, अशा या कलावंताच्या संघातून वगनाट्य आपल्यासमोर सादर होत आहे. तर आता वगनाट्य सुरुवात करायच्या आधी आपल्यासमोर एक महाराष्ट्र गीत होईल आणि महाराष्ट्र गीताच्या नंतर
तर असं चालू काम.
कारण की त्यांच्या घुंगराला पार रती आहे, ही माझी कळकळीची विनंती आहे.
वगनाट्याला सुरुवात होईल. महाराष्ट्र गीत आपल्यासमोर सादर करतील आमचा बापू तमाशा महागायक बापू जोगी.
बाप्पा जोगी. तर आम्ही म्हणजे लहान असताना ज्यावेळेस आम्ही 7-8 वर्षाचे होतो त्या दिवसापासून आम्ही तमाशा क्षेत्रामध्ये आहोत.
आणि त्याचप्रमाणे
तर लहानपणी असताना तर लहानपणीच आम्ही या क्षेत्रामध्ये आहोत आणि ह्या क्षेत्रापासून आम्ही आमचं उदरपोषण होतं, आमचं पोटाचं उदरपोषण होतो, लहान मुलांचं आमचं उदरपोषण होतं, ते आमचं घरदार चालतं या.
महाराणी यमलावती, यमलावतीच्या भूमिकेत आपल्यासमोर येत आहे या तमाशा मंडळाचे कलावंत मास्टर शरद पिंपळे, मोशीकर.
तर लहानपणापासून आमचा हेच छंद आहे, कलेचा छंद आहे. तर हा तमाशा म्हणजे मास्टर अनिता राणी अमळनेरकर हा तमाशा म्हणजे 2 वर्षापासून निर्माण झालेला आहे मित्रांनो.
आणि त्याचप्रमाणे नंबर 1ची बाई, या नंबर 1च्या बाईच्या भूमिकेत आपल्यासमोर येत आहे विशाली
बरं सर, आपण अनिता राणी अमळनेरकर यांच्या तमाशामध्ये
हा,
ठाकरे, हिरापूरकर.
केव्हापासून आलेले आहेत? किती कालावधी झाला आपल्याला?
तर मी सर 2 वर्षापासून
बरं, यांच्या तमाशामध्ये आपण आलेला आहात, काय अनुभव आला आपल्याला?
नंबर 2ची बाई यांच्या भूमिकेत येत आहे उत्तम किशोर सावरगावकर.
अनुभव म्हणजे असा की बुवा कलाकारांना घेऊन चालणार, सर्वांना एकजुटीत राहणार आणि सर्व जे मनोरंजन सर्वांचं म्हणजे मनोगत होणार, जे पब्लिकला पाहिजे परीक्षांना ते सर्व काही या ठिकाणी मनोगत होऊ शकतो.
आणि त्याचप्रमाणे राजपुत्र चंद्राच्या भूमिकेत आपल्यासमोर येत आहे सुरेश बेंद्रे, चिंचखेडीकर.
मराठी, अहिराणी, हिंदी गाणे, वगनाट्य, पवाडा, गणगवळण अशा रूपेत कार्यक्रम आम्ही सादर करतो.
तर ताईंचं नाव चांगलं पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्धी झोतात आहे आणि रेकॉर्ड आहे चांगल्या
हा,
राजपुत्र मोहनच्या भूमिकेत आपल्यासमोर येत आहे बापू
प्रकारे. तर त्याच्या संदर्भात अजून तुमचं ड्रीम काय आहे पुढे? ताईंच्या
तर
जोगी, एक लग्नेकर.
सान्निध्यात राहायचं आहे का पुढे काय करायचं आहे?
आमचं असं म्हणणं आहे की बा ज्या मालकाचं म्हणजे 50 वर्षापासून नाव नव्हतं, तर अनिताताईने 2 वर्षामध्ये खूप नाव कमवलं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव गाजलं या.
आणि त्याचप्रमाणे या वगनाट्याला संगीत दिलेलं आहे आमचे महान संगीतकार
तर असं इच्छा आहे की त्यांचे अजून खूप नाव व्हावं, ही आमची म्हणजे देवांना प्रार्थना आहे, हीच इच्छा आमची.
दीपक प्रधान साखरखेडेकर.
पाटील. मी ताईंकडे 2 वर्षापासून काम करते. तर ताईंचा स्वभाव एकदम भारी आहे म्हणून मी या तमाशात आले आणि बाकी तमाशांपेक्षा ह्या तमाशात चांगलं वाटलं म्हणून मी इकडे आले.
तर ऐकूया एक महाराष्ट्र गीत.
सगळ्या प्रकारे व्यवस्थित.
याच्या आधी तमाशामध्ये काम करत होता?
मी प्रायव्हेट शो करायचे.
प्रायव्हेट शो.
हा.
बरं, ताईंच्या तमाशामध्ये आपल्याला 2 वर्ष झाले.
हा.
काय अनुभव आपला?
अनुभव असा आला की प्रत्येक गोष्ट अशी चांगली सोय होती इथं किंवा राहण्याचं, जेवणाचं वगैरे सोय किंवा इतर काही गोष्टी असतील त्या. पैशांचं वेळेवर भेटतात. दुसरीकडे गेले तर पैशांच्या अडचणी, इथं तारीख टू तारीख पैसे भेटतात सगळं.
म्हणजे आत्मिक समाधान आहे तुम्हाला?
हा.
आत्मिक समाधान मिळतो आणि मान सन्मान मिळतो.
हा, मान सन्मान.
बरं, आपलं पुढचं ड्रीम काय राहणार आहे? ताईंच्या तमाशामध्ये राहणार आहे का काय, का काय पुढचं ड्रीम काय आहे तुमचं स्वप्न?
आता जोपर्यंत आपलं तरुणपण चालू आहे किंवा यांच्याकडेच राहणार आहे, पण जोपर्यंत आपलं तरुणपण चालू आहे तोपर्यंत आपलं जगू शकतो. पण एकदा म्हातारं झालं की सरकारला आपली एकच कळकळीची विनंती आहे की त्यांनी आपल्याला थोडं मानधन द्यावं, आपल्याला पगार चालू करावा, एवढं सरकारकडे कळकळीची विनंती आहे.